नमस्कार. विज्ञान धर्म विश्वमंडळातर्फे अष्टलक्ष्मी स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. हा श्लोक विद्यालक्ष्मी देवीसाठी लिहिण्यात आलेला आहे. प्रणत सुरेश्वरी भारती भार्गवी शोक विनाशिनी रत्नमये मणिमय भूषित कर्ण विभूषित शांती समावृत हास्यमुखे नवनिधिदायिनी कलिमलहारिणी कामित फलप्रद हस्तयुते जय जय हे मधुसूदन कामिनी विद्यालक्ष्मी सदा पालय माम. प्रणत म्हणजे आम्ही शरण आलेलो आहोत. हे देवी, आम्ही तुला शरण आलेलो आहोत. तू कशी आहेस? सुरेश्वरी. तू सर्व सुरांची सुद्धा ईश्वरी आहेस, म्हणजे सर्व देवतांची सुद्धा तू देवी आहेस. तू भारती आहेस, भार्गवी आहेस. वेगळी देवीची नावं लिहिलेली आहेत त्याच्यात. भार्गव ऋषींची कन्या ती भार्गव. शोकविनाशिनी आहेस, बरोबर आहे. तू या सर्व भक्तांचा शोक नाहीसा करतेस. रत्नमयी, तू रत्नमयी आहेस, रत्नांची खाण आहेस तू. कर्णविभूषण म्हणजे तुझे कान आहेत हे रत्नांनी सुशोभित आहेत, मणिमय भूषित आहेत, रत्नांनी मण्यांनी भूषित आहेत तुझे कान. तू कसे शांती समावृत, शांत आहे, तुझ्या चेहऱ्यावर शांतता आहे, हास्यमुख हसतमुख आहेस तू. नवनिधिदायिनी, नवविधा भक्तींनी तुझी सेवा केली जाते. नवविधा भक्ती फार महत्त्वाची आहे नवरात्रामध्ये, तर त्या भक्तीने तुझी सेवा केली जाते. तू कलिमल हारिणी आहेस. कलिमल म्हणजे कलियुगातला जो मळ आहे त्याचं हरण करतेस. म्हणजे काय, तर दुष्ट वृत्तींचा नाश, कलिकाळाचा नाश करतेस. कलियुगाचा जो कळी कली आहे त्याचा तू नाश करतेस. कामित फलप्रद हस्तयुते, जे आम्ही ज्याची आम्ही इच्छा केलेली आहे तू कृपा करावीस, ते इच्छित केलेलं आमचं कार्य तू सिद्धीस नेतेस. हे मधुसूदन कामिनी, मधुराक्षसाचा वध करणारा जो विष्णू, त्याची जी प्रिया म्हणजे कामिनी, हे विद्यालक्ष्मी, तू आमचं पालन कर, आमच्यावर तू कृपा कर, असं ह्या श्लोकामध्ये म्हटलेलं आहे. तर आपण मिळवलेल्या विद्येचं धनात रूपांतर करण्याची किमया म्हणजे आपल्या शिक्षणापासून आपल्याला नोकरी व्यवसायात आर्थिक प्रगती होण्याचा आशीर्वाद ही विद्यालक्ष्मी देते. ज्यांना नोकरीची आवश्यकता आहे त्यांनी ह्या श्लोकाचं जरूर पाठांतर करावं, या श्लोकाचा जरूर जप करावा. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी वैभव दातार ऑफिशियल हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.